जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्या गणोजी शिर्के यांना औरंगजेबाने वतन दिले की नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छावा चित्रपट संपूर्ण भारताला भुरळ घातली आहे. मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पहिल्यांदा एवढ्या मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतोय. चित्रपट पाहताना लोक अक्षरशः रडतायत. डोळ्यात पाणी न येता एकही माणूस बाहेर पडत नाही. लहान लहान मुले देखील रडतायत. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून काय तो पराक्रम, काय ते तेज, काय ते मृत्युंजय जीवन, असं संभाजी महाराजांचं चारित्र्य चित्रपट पाहणाऱ्यांना इतिहासातले अनेक प्रश्न पडतायत. संभाजी महाराजांशी एक प्रकारे महाराष्ट्राशी विश्वासघात करणाऱ्या शिर्के बंधूंचं पुढं काय झालं असा प्रश्न अनेक लोकांना पडला आहे. याच प्रश्नाचं उत्तर इंटरनेटवरती नीट भेटत नाही. तर चला तर मित्रांनो, शिर्के बंधूंना पुढे काय झालं सर्वात आधी बघूया. शिवाजी महाराज व संभाजी महाराज व शिर्के यांचं नातं कसं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांना 6 मुली होत्या. त्यापैकी राजकुमारबाई ही मुलगीचं लग्न महाराजांनी पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजे गणोजी शिर्के यांच्याशी लावले आणि पिलाजी शिर्के यांची मुलगी म्हणजे महाराणी येसुबाई यांचं लग्न छत्रपती संभाजी महाराजांसोबत लावण्यात आलं. याला साटलोटं असं म्हणतात. या पिलाजीरावांना आपल्या स्वतःसाठी दाभोळच्या वतनदारासाठी हट्ट पाहिजे होता, म्हणजे दाभोळचं वतनदार पाहिजे होतं. वतन म्हणजे काय तर स्वतःचा एक छोटंसं राज्य. पण महाराजांना स्वराज्यात वतन द्यायची पद्धत नव्हती. अशी पद्धत महाराजांनी ठेवलीच नव्हती. त्यामुळं महाराजांनी राजकुमारबाईंना मूल झाल्यानंतर वतनाचं बघू असं सांगून वेळ मारून नेली असं शिर्के सांगतात. असा कोणताही कागद शिर्के आणि महाराज यांच्यात झालेला नाही. पण पुढे युवराज शाहू महाराजांच्या एका पत्रात शिर्केंनी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे शाहू महाराजांच्या आजोबांनी अशा प्रकारचा शब्द दिला होता असं शाहू महाराजांनी स्वतः म्हटलंय. संभाजी महाराजांच्या लग्नाची ही घटना 1666ची असेल. आता पुढे जेव्हा संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई, अनाजीपंत यांच्या विरोधात आघाडी उघडून जेव्हा संपूर्ण राज्य आपल्या ताब्यात घेतले त्यावेळी पिलाजीराव शिर्के यांनी आपल्या पुत्रांसह म्हणजे गणोजी शिर्के व इतर परिवारांसह महाराजांची मदत केली होती. त्यानंतर 1682 साली राज्य स्थिर झाल्यावर हे शिर्के मंडळी महाराजांकडे दाभोळचे वतन मागू लागले. ही गोष्ट आपण चित्रपटात देखील पाहिली. हा वतनासाठीचा हट्ट तसाच राहिला. पण 1682 साली गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्यामधील कान्होजी मोगलांना सामील झाले. पण गणोजी अजून देखील संभाजी महाराजांच्या बाजूने होते. पण अर्थात या दोघांमधील नातं पाहता गणोजी शिर्के कोणत्या कारणासाठी संभाजी महाराजांकडे थांबले असतील याचा अंदाज येतो.
चिटणीस बरकस असलेल्या माहितीनुसार संभाजी महाराजांना हटवून त्यांच्या जागी लहान असलेल्या युवराज शाहू महाराजांना बसवायचं असं कारस्थान गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के करत होते. हे संभाजी महाराजांना कळाल्यावर महाराजांनी शिर्के यांच्यावर हल्ला केला. यात शिर्के परिवार यांची लूट मारली गेली व त्यांचे धान्य देखील जाळले गेले. या सगळ्यात कवी कलश जबाबदार आहे असं शिर्केंना वाटायचं, म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यामध्ये उघड वाद सुरू झाला, ज्यामध्ये संभाजी महाराज यांनी कवी कलश यांच्या बाजू घेतली म्हणून शिर्के उघडपणे मोगलांना सामील झाले आणि संभाजी महाराज यांच्यावर राग धरला. नंतर गणोजी आणि कान्होजी यांनी संभाजी महाराज यांच्या विरोधात जाऊन मुकर्रब खान याला आंबा घाटाची वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वरच्या महाराजांच्या वाड्यापर्यंत पोहोचण्यास मदत केली. त्यानंतर पुढे संभाजी महाराज यांना कैद करण्यात आली. पुढे संभाजी महाराज यांची औरंगजेबाने हत्या केली आणि गणोजी व कान्होजी या दोघांना मोगलांकडे 5000 मनसबदारी मिळाली. हा संपूर्ण शिर्के परिवाराचा स्वातंत्र्य युद्धाच्या काळात शेवटपर्यंत मोगलांच्या बाजूने होते. डिसेंबर 1 1697मध्ये जुल्फिकार खानाने राजाराम महाराज यांना जिंजीच्या किल्ल्यावर जबरदस्त कोंडीत पकडले होते. त्यावेळी जुल्फिकार खानाच्या सैन्यात गणोजी शिर्के स्वतः होते. खंडोजी बल्लाळ जे संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील अत्यंत निष्ठावंत सेवक होते, ते खंडोजी बल्लाळ यांना गणोजी शिर्के यांना विनंती केली राजाराम महाराज यांना त्यांच्या परिवार म्हणजेच राणी ताराबाई यांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास वाट द्यावी. त्यावेळीसुद्धा गणोजीने स्वतःचा हट्ट केला म्हणजे वतन मागितले. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रात वतनाची परंपरा सुरू केली होतीच, त्यामुळे दाभोळचे वतन राजाराम महाराज यांनी खंडोबा बल्लाळ यांना दिले होते. खंडोबा बल्लाळ यांनी गणोजी यांना म्हणले की मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडायला मदत कर. अखेर दाभोळचे वतन मिळालेल्या गणोजीने राजाराम महाराजांना किल्ल्यावरून वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात पोचले. म्हणजे थोडक्यात काय, गद्दारी केली पण वतन घेतलंच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संभाजी महाराजांना आपण पकडून दिलं, त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली, आपल्या मेहुण्याची हत्या झाली.